शिर्डी शहरातील टेलिकॉम मोबाईल शॉप फोडून विविध कंपन्यांचे मोबाईल चोरणाऱ्या मुसा मुमताज, राहणार नांदेड, याला अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलं आहे. या कारवाईत त्याचा साथीदार मनोहर शंकर भेरे, वय बावीस, राहणार भंडारे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे, यालाही अटक करण्यात आली. दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस ते एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस दरम्यान फिर्यादी दीपक रावसाहेब गायकवाड, राहणार टाकळी, शिर्डी, यांच्या दुकानाचं शटर कोयत्यानं उचकवून सुमारे एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचे मोबाईल चोरीस गेले होते. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चार ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भादवी कलम तीनशे ऐंशी, चारशे सत्तावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या तपास पथकाने चौकशीतून आरोपींकडून दोन लाख तीन हजार किमतीचे नऊ मोबाईल व एक विवो मोबाईल जप्त करण्यात यश मिळवलंय. आरोपी मुसा मुमताज हा महिला वेश परिधान करून दुकानफोड व मोबाईल चोरी करणारा सराईत गुन्हेगार असल्याचं उघड झालं आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाळकृष्ण काकडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय बिर्जे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत शिंदे, राहुल खांडवे, पोलीस हवालदार constable Vijay Pawar, police head constable Sachin Malvadkar, Ramesh Magar Patil, Bhagwan Burde यांच्या पथकानं केली आहे. सध्या पोलिसांनी सध्या आरोपींना न्यायालयीन कोठडीत देण्यात आली असून पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशनकडून सुरू आहे.